नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenN YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे रसरशीत कुरकुरीत जिलेबी, तेही एक कप मैद्यापासून आणि तेही खाली दुधाच्या पॅकेटपासून. तर रेसिपी पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला शेअर कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. खूप छान जिलेबी होते ही. तर अशा प्रकारे एकदा नक्कीच करून बघा आणि खूप साऱ्या टिप्स आहेत त्यामध्ये, तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी पहिले पाक बनवून घेणार आहे. तर मी पाकसाठी काय केले, गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मी एक कप साखर आणि एक कप पाणी टाकले. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल पाक तर तुम्ही दीड कप साखर एक कप पाणी घेऊ शकता. आता इथे ना पाक थोडाच बनवायचा, बनवलं तर काय होतं ना, ते पाक वेस्ट जातो किंवा आपल्याला त्याचा रियूज करावा लागतो, म्हणून पाक थोडाच बनवा. तर थोडा पाक बनवायसाठी मी काय करते ना, हमेशा असे पसरट कढई घेते, म्हणजे पसरट भांडं घ्यायचं, एखादं कढई घ्यायचं, नाही तर असं पसरट भांडं असतं ना ते घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये ना आपण काय पण असा पाकाच्या वस्तू बनवल्या ना त्या आरामशीर डीप होऊ शकतात, म्हणून असं पसरट भांडं घ्यायचं. आता मी ते ना एक उकळा आल्यानंतर याच्यात थोडासा खायचा कलर टाकला आहे. आता कलर टाकायचा की नाही तुमच्यावर आहे, पण मी ते टाकला आहे, ऑरेंज कलर टाकला आहे मी आणि याला छान असा उकळा आला आहे. आता बघू शकता याच्यात ना मी दोन चम्मच दूध टाकलं आहे. आता दूध न टाकता तुम्ही लिंबू लिंबूही टाकू शकता, लिंबाचा रस टाकू शकता अर्धा चम्मच. आता मी ते न टाकता दूध टाकलं आहे, तर बघू शकता दोन चम्मच दूध टाकून परत याला छान असं शिजू द्यायचं आहे. जास्त नाही, जास्त वेळ नाही शिजू द्यायचं याला, फक्त थोडंसं असं घट्टसर होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. ताराचा पाक नाही बनवायचा आपल्याला, साधंच बनवायचं आहे, म्हणजे थोडं पण शिजलं पाहिजे हे. आता याच्यात अर्धा टीस्पून इलायची पावडर टाकलं आहे मी आणि परत थोडंसं याला शिजवून घेतलं आहे. आता तुमच्या तुम्हाला जर क कलर नसेल टाकायचा फूड कलर, तर तुम्ही ना तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही दोन एक दोन काड्या केसरच्या टाकू शकता, त्याने पण कलर छान येतो या पाकाला. आता बघू शकता पाक इथे शिजत आहे. पाच ते सहा मिनटं शिजू द्यायचं आहे पाकाला, त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. आता बघू शकता हा पाक बनवून रेडी झालेला आहे. आता मी हे पाकाचं भांडं आहे ना दुसऱ्या साईडला ठेवून आता इथे मी तुम्हाला जिलेबीचं बेटर करून दाखवणार आहे. आता मी बोललो होतो ना, तर खूप साऱ्या टिप्स आहेत, तर त्यातली ही एक टिप्स आहे की पहिले आपल्याला एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये मी दोन चम्मच तूप घेतले. आता या तुपामध्ये ना एक चम्मच लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला. आता तुम्ही हे प्रमाण जास्त डायरेक्ट पिठामध्ये पण टाकू शकता, जेव्हा आपण ते बेटर बनवतो जिलेबीचं त्यामध्ये, पण असं करून बघा खूप छान जिलेबीला टेस्ट येते आणि कुरकुरीत जिलेबी होते. तर नक्कीच अशा प्रकारे करून बघा. आता इथे मी दोन चम्मच तूप घेतलं आहे, एक चम्मच लिंबाचा रस घेतला आहे. आता याला छान मिक्स करायचं, बघू शकता हे असं बेटर करायचं आहे. आता हे ठेवायचं साईडला थोडं आणि घ्यायचं आहे आपल्याला एक बाऊल.
आता बाउलमध्ये आपण एक कप मैदा घ्यायचा आहे. आता या एक कप मैद्यापासून खूप सारी जिलेबी होणार आहे. आता या मै एक कप मैदा घेतला आहे मी आणि याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता बोलतात ना की कुठल्याही गोड पदार्थामध्ये ते जास्त गोड लागतं, तर आपण थोडंसं मीठ टाकायला पाहिजे, मग त्यांनी चवही वाढते आणि छानही असतं. तर मी इथं चिमूटभर मीठ टाकले आणि थोडं पाणी करून मी याला असं मिक्स करून घेत आहे. पहिले थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आपण एकदाच पाणी टाकलं तर जास्त पातळ होऊ शकतं आहे, म्हणून थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. आणि जर असं वाटलं आपल्याला जास्त पातळ झालं, तुम्ही एक दोन परत एकदा घेऊ शकता. आता हे मी तूप आणि लिंबाचं मिश्रण बनवलं होतं ना, ते याच्यात सर्व टाकून याच्यात थोडंसं पाणी टाकून ते पण मिक्स करून याच्यात टाकून घ्या. छान मिक्स घ्यायचं, गाठी नाही झाल्या पाहिजे. असं तुम्ही याला असं मिक्स करायचं आहे, असं याने करायचं मिक्स किंवा हाताने पण करू शकता. बघू शकता मिक्स करून घेत आहे. नक्कीच या प्रकारे तुम्ही ही जिलेबीची रेसिपी बनवून बघा, खूप छान होते. आता मी याला हाताने मिक्स करून घेत आहे. आता इथे थोडं मला घट्टच वाटत आहे म्हणून थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे. आता इथे ना मी थोडासा याच्यात पण फूड कलर टाकून घेत आहे. तुम्हाला टाकायचं तर टाका किंवा नका टाकू, पण मी टाकून घेत आहे. थोडासा टाकला आहे चिमूटभर आणि परत याला मिक्स करून घेत आहे. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, आवडले असल्यास व्हिडिओ लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी ना अर्धा चम्मच इनो पावडर टाकलं आहे. एक छोटा इनोचा शशा असतो ना, त्याच्यातलं मी फक्त अर्धा घेतला आहे. तुम्ही दोन चिमूट पण टाकू शकता, पूर्ण पुडी नाही टाकायची, नाही तर जिलेबी काय होईल ना, खूप फुगते जास्त. आपण जेव्हा तेलात टाकतो ना तेव्हा ती जास्त फुगते, तर एवढी जास्त पण फुगायला नको म्हणून थोडासा मी इनो टाकला आहे, अर्धा पुडी टाकला असणार तो. आणि आता इथे थोडंसं मला पाणी कमी वाटत आहे म्हणून मी थोडं पाणी टाकून घेत आहे. आता असं मी दोन तीन चमच पाणी टाकून घेत आहे, कारण मला थोडं घट्टच वाटत आहे अजून. बघा मी परत एक चमच पाणी टाकून घेतलं आहे. आता परत त्याला मिक्स करून घेत आहे. आता मला अजून पण थोडंसं घट्टच वाटत आहे म्हणून मी अजून एक चमच पाणी घेत आहे याच्यात. आता बघा हे असं बेटर पाहिजे आपल्याला. बघा आता झालेलं आहे. आता काय करायचं, इथे ग्लास घ्यायचा आहे आणि असं दुधाचं पॅकेट असतं ना त्याला धुवून घ्यायचं आहे आणि असं कापून घ्यायचं आहे आणि या ग्लासमध्ये हे दुधाचं पॅकेट टाकून याच्यात आपल्याला ते जिलेबीचं सारण भरून घ्यायचं आहे बॅटर. आता तुमच्याकडे जर मोठा ग्लास असेल तर तुम्ही एकदाच हे सर्व बॅटर याच्यात टाकू शकताय, पण मी दोनदा करून करणार आहे. तर मी टाकून घेतलं आहे आणि याला आता आपल्याला एक रबड रबड लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि ज्याला जिलेबी बनवायला जमत नसेल तर त्यांनाही या पद्धतीने जर जिलेबी बनवली ना तर ते त्यांनाही पटकन जमणार जिलेबी बनवायला आणि खूप छान जिलेबी होते.
आता मी याला रबड लावून घेतलं आणि इथं ना कट करून घ्यायचे, आताच नाही कट करायचं, जेव्हा तेल आपण गरम करू ना तेव्हा कट करून घ्यायचं. आता मी इथे गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर करून घेतलं. थोडं कट करायचे, जास्त मोठंही नाही जास्त छोटंही नाही, मीडियम आकाराचं कट करून घ्यायचं. आणि बघू शकता ही जिलेबी अशी टाकून घ्यायची आहे. आता एकदाच काय कोणाला एवढी परफेक्ट जिलेबी जमणार नाही, कशीही येऊ द्या पण बनवायची. आता टेस्टला खूप छान होणार आहे आणि दिसायला पण खूप छान आहे आणि कुरकुरीत क्रिस्पी रसरशीत जिलेबी होणार आहे. आणि एका कप एक कप मैद्यापासून खूप सारी जिलेबी होणार आहे. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता मार्केटमधून आणून खाण्याची गरज नाही, तर तुम्हाला जेव्हा खाऊशी वाटेल तर तुम्ही अशी घरच्या घरी नक्कीच ट्राय करून बघा. आता मी काय केलं आहे, ते ती जिलेबी तळून घेतली आणि ते पाक साईडला केला आहे ना मी, त्या पाकामध्ये ही थोडीशी टाकून खालीवर करून घ्यायची आहे आणि लगेच काढून घ्यायची आहे. बघा मी याच्या आधी बी थोडी केली आहे आणि आता ही दुसरी पण होत आहे, दुसरा वेळेस पण मी करत आहे ही. तर अशा प्रकारे मी सर्व जिलेबी करून घेत आहे. आता ही पण छान अशी तळलेली आहे, कुरकुरीत तळली आहे ही. आता जर आपण एक पाकिट पूर्ण विन इनोचं टाकलं असतं ना, ते जास्त फुगले असते, जास्त तेल पिलं असतं या जिलेबीने आणि पाक पण जास्त पिला असता, मग ती नरम झाली असती, चांगली नसती लागली. म्हणून काय करायचं ना, थोडासाच इनो टाकायचा आहे. तुम्ही अर्धा चमच इनो टाकू शकता एक कप मैद्यासाठी. आता इथे ही पण मी पाकामध्ये टाकून घेतली आणि पाक पण मी जास्त नाही बनवला, जास्त बनवला ना मग ते वेस्ट जातो पाक, म्हणून मी जास्त बनवला नाही. आणि तुम्हाला जर जास्त पाक नसेल बनवायचा तर तुम्ही असं पसरट भांड्यात पाक बनवा, म्हणजे त्यात आरामशीर ही जिलेबी ना डीप होऊ शकते. तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आता इथंच बघू शकता किती छान दिसत आहे आणि मला बनवताना ना एक वेगळीच खुशी होत आहे ही जिलेबी बनवताना. बघा इथं झालेली आहे ही पण. मी अशीच सर्व जिलेबी करून घेत आहे. आता जिलेबी बनवायचे पण खूप सारे प्रकार आहेत. आता तुम्हाला जर कोणाला जिलेबी येत नसेल ना तर तुम्ही काय करायचं ना, कढई ठेवाय, कढईत तेल टाकतो ना आपण, तेव्हा काय करायचं, झारा घ्यायचा आहे, तो दुसरा झारा असतो ना गोल छिद्राचा, तो घ्यायचा आहे आणि तेलामध्ये डीप करायचं, म्हणजे तेल थे थोडंसं त्यात राहिलं पाहिजे आणि त्यावर मग अशी जिलेबी टाकायची, मग ते छान असं गोल गोल होतं. त्यानुसार पण तुम्ही करू शकता किंवा असंही करू शकता. आता बघू शकता मी तुम्हाला तोडून पण दाखवली किती छान रसरशीत कुरकुरीत झाली आहे. आणि काही जिलेबींना आकार आला आहे, काहींना नाही, तर काय नाही चालतं, आपल्याला घरातच खायची आहे, बाहेरच्यापेक्षा तर छानच आहे घरी करून खाल्लेली. बाहेर कशी बनते आपल्याला माहिती नसतं आणि त्यात काय काय टाकतात हे पण माहिती नसतं, तर तुम्ही घरी बनवून खावा. आता माझी ही जिलेबी बनवून रेडी झालेली आहे, बघू शकता किती छान दिसत आहे. तर आता मी याला ना प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता याला तुम्ही असंही खाऊ शकता किंवा दुधात दुधात पण खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता.
आता माझी जिलेबीची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.